महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार नितेशजी नारायण राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नितेशजी राणेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माजी कार्यकारी अभियंता माननीय अजयकुमार सर्वगोड यांनी व्यक्त केलेल्या भावना.
दयावान, कोमल हृदयाचा कार्यसम्राट असा मंत्री म्हणजे नितेशजी राणे होय. नितेशजी राणेसाहेब यांचे नाव घेतले की लगेचच कर्मचारी, अधिकारी वर्गात धडकी भरते. एक आक्रमक चेहरा, जनतेच्या हितासाठी, जनतेच्या प्रश्नांसाठी, गोरगरिबांच्या हितासाठी वाटेल ते करण्याची ज्यांची तयारी असणारा, परिणामाची अजिबात तमा न बाळगणारा सक्षम नेता म्हणजे नितेश राणेसाहेब. माझे आणि नितेशजी राणेसाहेब आमचं नातं अत्यंत जिव्हाळ्याचं, आपुलकीने आणि भाऊबंधकीचे झाले आहे. मी 12 ऑक्टोबर 2022 कणकवली येथे कार्यकारी अभियंता म्हणून पदोन्नतीने हजर झालो. मला घरातील काही मंडळी आणि नातेवाईक, मित्रमंडळी सगळे सांगत होते, अरे अजय, कणकवलीला जाऊ नकोस, त्या ठिकाणचे आमदार खूप आक्रमक आहेत, विनाकारण तुला त्रास होईल, तुझी भरपूर सेवा निष्कलंकपणे झाली आहे, तर एक तू बदली कर, नाहीतर राजीनामा दे, असं सांगत होती. आपण जर राजीनामा दिला किंवा बदली करून घेतली तर आपण भॅड ठरू. मी ठरवलं, काही झालं तरी शेवटची टर्म पूर्ण करायची आणि कणकवली विभागाचा कायापालट करायचा मी निश्चय केला आणि कणकवली विधानसभा मतदारसंघाचा मी कायापालट करणारच हा प्रण घेतला. मी 12 ऑक्टोबर 2022 रोजी कणकवली येथे कार्यकारी अभियंता म्हणून हजर झालो. साधारणतः 25 ऑक्टोबर 2022 रोजी नितेशजी राणेसाहेब यांना आमदार या नात्याने मी भेटायला गेलो. माझ्याबरोबर माझे सहकारी होते. मला पहिल्याच भेटीत आमदार नितेशजी राणेसाहेबांनी सांगितले, सर्वगोडजी, आमचे खूप उद्योगधंदे आहेत. आम्ही उद्योगधंद्यातील कमाई राजकारणात ओततो. आम्हा राणे कुटुंबाला सिंधुदुर्गवासियांना भरपूर दिला आहे. आता फक्त आम्हाला सिंधुदुर्गचा विकासगाडा निरंतर सुरू ठेवायचा आहे, त्यासाठी तुमचं योगदान द्या. माझ्या मतदारसंघातील रस्ते दर्जेदार असले पाहिजेत. तुम्ही कामाच्या गुणवत्तेत अजिबात तडजोड करू नका, असं ठणकावून सांगितलं. मला त्या क्षणी जाणवलं, अरे हा तर विकासपुरुष आहे, मग विनाकारण यांना बदनाम करतात याची मला जाणीव झाली. दिवाळी सुरू होणार होती म्हणून मी बंगल्यावर जाताना जवळपास 5 किलोचे मिठाईचे बॉक्स घेऊन गेलो. मिठाईचे बॉक्स पाहताच नितेशजी राणेसाहेब भडकले, सर्वगोडजी, तुम्ही यापुढे आमच्या बंगल्यावर येताना काहीही घेऊन यायचं नाही. आमच्या वडिलांनी आम्हाला चांगली शिकवण दिली आहे. कर्मचारी अधिकारी वर्गाचा चहासुद्धा घेऊ नये असा आदर्श आम्हाला घालून दिला आहे. त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही पुढे जातो आहोत. हे ऐकून मात्र मी भारावून गेलो. माझ्या मनात नितेशजी राणेसाहेब आणि त्यांचे वडील माजी मुख्यमंत्री, सध्याचे विद्यमान खासदार नारायण राणेसाहेब यांच्याबद्दल प्रचंड आदर वाढला. मी ठरवले, अरे हे राणे कुटुंब अगदी जगावेगळे आहे. राणेंची खासियत और आहे, यात काही शंका नाही. त्यामुळे त्या क्षणी ठरवलं, या कुटुंबासाठी आणि जिल्ह्यासाठी मरेपर्यंत कोणतीही अपेक्षा न ठेवता सेवा करायची.
मी जवळपास 2.5 वर्ष कार्यकारी अभियंता म्हणून त्यांच्या मतदारसंघात काम केले. या मतदारसंघात मी राज्य सरकारकडे पाठपुरावा करून नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड काम केले. यासाठी बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेबांकडून निधी देणे यासाठी मोलाची साथ मिळाली. मला नितेशजी राणेसाहेब आणि त्यांच्या कुटुंबाकडून प्रचंड जिव्हाळा आणि माणुसकीचे यथार्थ दर्शन झाले. मी त्यांच्या सहवासात भारावून गेलो. माझ्या मुलाचा विवाह सोहळा 19 नोव्हेंबर 2023 रोजी पुणे येथे संपन्न झाला. मी मुलाच्या लग्नाची पत्रिका आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांच्या बंगल्यावर घेऊन गेलो. पत्रिका दिल्यानंतर नितेशजी राणेसाहेब बोलले, मी जगाच्या पाठीवर कुठेही असलो आणि कितीही महत्त्वाचं काम असलं तरी तुमच्या मुलाच्या लग्नाला पुण्याला मी येणार. क्षणभर मला थोडं आश्चर्य वाटलं, कारण नितेशजी राणेसाहेब यांच्याकडे पक्षाने तेलंगणा निवडणुकीची जबाबदारी दिली आहे आणि निवडणुकीच्या रणधुमाळीमधून माझ्या मुलाच्या लग्नाला येतील अशी सुतरामही शक्यता नव्हती. मी स्मितहास्य केलं आणि त्यांच्या बंगल्यातून बाहेर पडलो. बाहेर पडत असताना नितेशजी राणेसाहेबांनी मला बोलवलं आणि मला म्हणाले, सर्वगोडजी, मला माहिती आहे तुम्ही नॉन करप्टिव्ह अधिकारी आहात, तुम्ही कोणाचाही एक रुपया घेत नाही. पुणे येथे लग्न खूप महाग पडणार आहे याची मला कल्पना आहे. मी माझ्या स्वीय सहाय्यकाकडे 10 लाख रुपये देऊन ठेवले आहेत, तुम्ही कधी पण घेऊन जा. हे नितेशजी राणेसाहेब यांचे उद्गार ऐकताच माझं मन भरून आलं. किंचितसे डोळे पाणावले सुद्धा, थोडं आश्चर्यसुद्धा वाटलं आणि त्या क्षणी जाणवलं की हा महान नेता खरा कोकणी माणूस आहे. कोकणी माणूस फणसासारखा असतो, न टोचणारे काटे आणि आतून मधुर आणि गोडगरे अत्यंत कोमल हृदयाचे, इतरांबद्दल प्रेम जिव्हाळा आपुलकी जपणारा. लग्नाच्या दिवशी सकाळी 10 वाजता मी साहेबांच्या बंगल्यावर फोन केला. नितेशजी राणेसाहेब 10 वाजता तेलंगणामध्ये होते हे ऐकून मन जरा खिन्न झालं, दुःखी झालं आणि माझी खात्री पटली की नितेशजी राणेसाहेब मुलाच्या लग्नाला उपस्थित राहणार नाहीत. लग्न समारंभ 8 वाजता पार पाडणार होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे चक्क नितेशजी राणेसाहेब 7:30 वाजता लग्न सोहळ्याला उपस्थित झाले आणि माझे कुटुंब, मित्रपरिवार आणि उपस्थित मान्यवर त्यांना पाहून भारावून गेले. लग्न समारंभासाठी आलेले लोकसुद्धा अचंबित झाले. महाराष्ट्राचा दबंग नेता, आक्रमक नेता तेलंगणाहून खास विमानाने एवढा मोठा खर्च करून एका अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्न समारंभाला उपस्थित झाला. कामापलीकडे व्यक्तिगत नाते जपणारा, प्रेम जिव्हाळा देणारा नेता म्हणजे नितेशजी राणे होय असं म्हटलं तर वावगं होणार नाही. मला नितेशजी राणेसाहेब यांचं खरोखर कौतुक आणि अभिमानसुद्धा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. या घटनेचा आमच्या विभागाशी काडीचाही संबंध नसताना केवळ विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि राज्य सरकारला बदनाम करण्याचं मोठं षडयंत्र विरोधकांनी रचलं होतं. यामध्ये मला अगदी मोलाची खंबीर साथ नितेशजी राणेसाहेब यांनी दिली. त्यांचे हे उपकार मी कधीही विसरू शकणार नाही. आज या महान नेत्याचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देताना मनस्वी आनंद होतो आहे, एवढं मात्र नक्की.
विजयी भव, विजयी भव, गगन गहे विजयी भव.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.